अंबाजोगाई शहरातील मंडी बाजार बाजारपेठेत दुकान असणे अथवा या परिसरामध्ये दुकान मिळणे म्हणजे तो व्यापारी सक्षम समजला जातो. कारण अनेक छोटे मोठे व्यवसाय करणारे व्यापारी मोठ्या दुकानासमोर बसून व्यवसाय करतात. पोटाची खळगी भरण्यासाठी त्यांना अशीच धडपड करावी लागते. प्रगती शॉपिंग मॉल टाकलेल्या फैयाज मोमीन याचीसुद्धा पूर्वी नदीच्या पात्रात असणाऱ्या संकुलात दुकान होते. मात्र तिकडे गिराईक येत नव्हते. मुख्य रस्त्यावर दुकान भाड्याने घेण्याची त्याची आर्थिक ऐपत नव्हती. मात्र धडपड सुरूच होती. त्याचाच एक भाग म्हणून काही महिन्यापूर्वी प्रगती शॉपिंग मॉलसाठी राघवेंद्र ज्वेलर्सच्या पाठीमागील एका गाळ्यात मोमीन यांनी दुकान टाकले. लोकांना माहीत व्हावे म्हणून रस्त्याच्या कडेला फलक लावला. त्यावर सर्व तपशील दिलाय. काल रात्री उशिरापर्यंत फैयाज मोमीन दुकानात होते. सर्व सामानाची बांधणी झाल्यानंतर ते घरी आले. झोपताना त्यांच्या स्वप्नात सुद्धा आले नसेल की काहीतरी अघटित होणार आहे. मात्र होणाऱ्या घटनेला कोणीही रोखू शकत नाही, जणू असेच म्हणावे लागेल. मॉलमध्ये प्लॅस्टिक तसेच स्टीलच्या वस्तू असल्याचे समजते. प्राथमिक अंदाज तर शॉर्ट सर्किटचा असल्याचे बोलले जाते. दुकान छोटे असो मोठे, अपघातातून सावरायचे असेल तर तुम्ही केलेल्या गुंतवणुकीवर इन्शुरन्स काढायला हवा. आज त्या फैयाज मोमीनवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दुकानात कोणतीही वस्तू शिल्लक राहिली नाही ज्याचा कोळसा झाला नाही. प्रत्येक समाजात अशा कठीण प्रसंगी मदत करण्याची भावना असतेच असे नाही. माणुसकी म्हणून समाजातून अशा वेळी मदतीचा हात पुढे केला पाहिजे. फैयाज मोमीन संदर्भात कोणी घेईल का पुढाकार? शकील बागवान, मोईन शेख यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते आहेत. बघूया त्यांची काय भूमिका आहे ते.